श्री स्वामी समर्थ. मी स्नेहल. आज आपण बघणार आहोत एकदम सुंदर अशी वाण देण्यासाठी गोष्ट, इतकी ट्रेंडमध्ये आहे खरं तर, आणि ती आपण घरच्या घरी कशी बनवायची हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी कार्डबोर्डवरती एक छानसा पानाचा आकार कट करून घेतलेला आहे. त्याच्यावरतीच मी एक जाडसर पेपर चिकटवून घेतलेला आहे, जेणेकरून एक छान वरून फिनिशिंग येईल, प्लेन दिसेल यासाठी. तर त्यावरती सेम मी आकार कट करून घेतलेला आहे, फक्त एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच मी कापड सोडलेलं आहे आणि माझ्या आवडीचं खणचं फॅब्रिक मी इथे वापरलेलं आहे. तुमच्याकडे खणचं फॅब्रिक नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे फॅब्रिक असेल ब्लाऊज पीसमधलं, काठपदर ब्लाऊज पीसमधलं, ते तुम्ही इथे वापरू शकता. अगदीच सिंपल आहे. तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे म्हणजेच वरून आपण पूर्ण फॅब्रिक चिकटवून घ्यायचं आहे. साईडला उरलेलं कापड आहे त्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि मग ते पाठीमागे चिकटवायचे आहेत. यामुळे इतकं सुंदर फिनिशिंग येतं. म्हणजेच या क्राफ्टसाठी तुम्हाला MDF बोर्डच असावा असं काहीही नाही आहे. कार्डबोर्डवरती सुद्धा तुम्ही इतकं सुंदर फिनिशिंगने तुम्ही हे क्राफ्ट बनवू शकता. आता मी साईडहून एक छानशी मीडियम साईजची लेस लावून घेते, कारण खूप नाजूक किंवा खूप जाड लेस याचा लुक चेंज होऊ शकतो. तर एकदम मीडियम साईजची एकदम सुंदर सिंपल अशी लेस लावून घ्यायची आहे, कारण आपल्याला जे आपण यावरती बनवणार आहोत त्याचा लुक आपल्याला जास्त उठून आला पाहिजे यासाठी. तर माझ्याकडे हे दोन करंड आहेत, हळदी कुंकवाचे करंड. हे तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये मिळतील. हे करंड 20 रुपयाला मिळाले होते दोन. तुम्हाला जर होलसेल रेटमध्ये मिळाले तर तुम्ही एकदम कमीत कमी रेटमध्ये हे करंड घेऊ शकता. त्यामुळे तुमचा वाणचा खर्च आहे तो अजून कमी होऊ शकतो. आता मी इथे एक छानशी नथ मोत्यांची तयार करणार आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड नथ असेल तर ती तुम्ही इथे चिकटवू शकता, पण माझ्याकडे तशी नाही आहे. त्यामुळे कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला हे तयार करायचं आहे, म्हणून मी इथे छान सिंपल अशा मोत्यांची नथ आहे ती तयार करून घेतलेली आहे. तुम्ही इथे चंद्रकोरसुद्धा तयार करू शकता किंवा तुम्हाला जर छानसा काही मंत्र लिहायचा असेल तरीही तुम्ही ॲक्रेलिक कलरने इथे लिहू शकता. इतकं सिंपल आहे आणि झटपट होणारं हे वाण आहे आणि तुम्ही हँडमेड वाण जर तुम्ही मैत्रिणींना दिलं तर नक्कीच त्यांना जास्त आवडेल. तर हे वाण कसं वाटलं हे मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा.